नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद सानप. आज आपण सिन्नर तालुक्यातील चिंचोली या गावामध्ये एक नामांकित शेतकरी भाऊसाहेब सानप यांच्या बीटच्या प्लॉटवरती आपण आज आलो आहोत. AgventureAgroScience या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं हे एकमेव प्रोडक्ट आहे सुपरस्टार. हे आपण त्यांना ड्रिचिंगमधून सोडण्यासाठी दिलं होतं. हे एकमेव असं प्रोडक्ट आहे की जे खोडापासून तर शेंड्यापर्यंत प्रॉपर काम करतं. तुमच्या पांढऱ्या मुळींचं पण वाढण्याचं काम करतं, फुटव्यांचं काम करतं, तसेच फळावस्थेमध्ये फळाची साईज होण्याचं काम ते करतं. फुल सेटिंगमध्ये फुलांची वाढ जास्त प्रमाणात कशी होईल याचं पण हे काम करतं. एकंदरीत सगळ्या याच्यावरती ते चालणारं एक प्रोडक्ट आहे. तर एक भाऊसाहेब सरांना याच्याबद्दल काय रिझल्ट आले, आपण त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत व्यक्त करू. सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव भाऊसाहेब भैरू सानप, चिंचोली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. Mobile number 9822926137. तर आपल्याला हे सुपरस्टार दिल्यामुळं असा फायदा झाला का झाडाला चकाकी आली, झाडाची साईज, मालाची साईज झाली, झाडाला कलर पण आला. तुम्ही झाडाचं चकाकी आणि कलर पण बघू शकता आणि मालाची साईज पण बघू शकता.
हे बघा, पत्ती पण रफ झालेली त्यांची.
पत्ती रब झालेली आहे, कलर पण आलेला आहे.
पत्तींची संख्या पण वाढली आहे आणि बघा, फळाची साईज हे बघा, हाईट पण झालेली दिसते झाडाची आणि मालाची साईज पण चांगल्या प्रमाणात झालेली आहे याच्यामध्ये.
आणि झाडाची हाईट पण वाढते.
एकंदरीत तुम्ही बघू शकता की पूर्ण प्लॉटमध्ये एक माला एकदम असं पाहिजे तसं ग्रोथ पण आहे फुलावरती.
आणि मालाला सोडून आठ पण दिवस झालेले नाही, 7च दिवस झालेले आहे.
अच्छा,
7 दिवसात आपल्याला एवढा मोठा रिझल्ट येतोय.
ओके. आपण ज्या झाडावरती सोडलं नाही त्याच्यावरती आपण एक 2 मिनटं बघू.
हो, ते पण झाड तुम्हाला दाखवतो. इथं आपण सोडलेले नाही, आपण इथं बघू शकता झाडाच्या जवळ पण जाऊन झाडाची साईज पण झालेली नाही, हाईट पण झालेली नाही, पत्ती पण बारीक आहे याची.
हे बघा, बघू शकता आपण. हे बघा, आपण बघू शकता झाडांची हाईट पण झालेली नाही आहे. फळाची साईज जी दिसते एकदम कमी प्रमाणामध्ये. दोन्ही याच्यामध्ये आलेलं आहे.
खूप डिफरंट आलेला आहे दोन्ही पण याच्यात.
त्यांना सर, तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
तुम्ही आपल्या इतर शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी संदेश असा देऊ शकतो की हे सोडलं तर झाडाची साईज पण होती आणि माल कलर पण येतो आणि लवकर काढायला येते हे प्रोडक्ट. कमीत कमी 8 दिवस तरी आधी काढायला येते. फायदे खूप छान आहे याचे.
ओके, धन्यवाद सर.
नमस्कार.